भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश केलेले हर्षवर्धन पाटलांचे सुपुत्र आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज भाऊंनी तुम्ही अंकिताताईंनी sharad pawar पक्षात प्रवेश केलाय, काय भूमिका नेमकी कार्यकर्त्यांनी मांडली होती आणि कशामुळे नक्की एकंदरीत हा प्रवेश करण्यात आला?
नाही, गेले 2 महिने झालं तुम्ही बघत आहात की प्रत्येक जो आमचा जीवाभावाचा जो कार्यकर्ता आहे ह्याची मनापासून इच्छा होती की भाऊंनी तुतारी हातात घ्यावी आणि गेले 2 महिने झालं आम्ही प्रत्येक गावागावामध्ये दौरा करत आहोत, प्रत्येक प्रत्येक माणसाचं आम्ही मत जाणून घेत आहोत आणि हा सगळा एक उद्रेक झालेला आहे. गेले 10 वर्ष जे ह्या तालुक्यामध्ये जे काय चाललेलं आहे त्याच्या विरोधातला हा सगळा उद्रेक आहे आणि आज मला आनंद आहे की आज कार्यकर्त्याची भावनाचा आम्ही एका पद्धतीने सन्मान केलेला आहे आणि हा निर्णय घेतलेला आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही तुतारी हातात घेणार अशी चर्चा होती, मात्र त्याच sharad pawar पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून बारामतीमध्ये एक शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना तुतारीमध्ये किंवा त्यांच्या पक्षात घेऊ नये अशी भूमिका मांडली होती. कशी पुढची दिशा असणार आहे?
नाही, मगाशीच मी सांगितलं की मला ही खात्री आहे की हे सगळे कार्यकर्ते आणि सगळे जे पुढारी आहेत, जे नेते आहेत पक्षाचे, हे एका छत्राखाली येऊन काम करतील पक्षासाठी.
तुम्ही अंकिताताई, हर्षवर्धन पाटील असेल, हे भाजपचं काम करत होते, त्यांनी भाजपच्या जे काही पद आहेत त्या पदाचा राजीनामा दिला आहे का?
हो, मगाशीच भाऊंनी सांगितलं की आम्ही सगळ्यांनी या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता नवीन पर्व हे आमच्या सगळ्या गोष्टीमध्ये चालू झालेलं आहे.
कधी होईल भाऊंचा पक्षप्रवेश? तुम्ही असेल, कधी पक्षप्रवेश होईल, किती तारीख ठरलेली आहे आणि कुठं ठरणार आहे हा पक्षप्रवेश?
नाही, अजून त्याच्या बाबतीत काही क्लॅरिटी नाही आहे की पक्षाचे जे काही वरिष्ठ लोक आहेत त्या गोष्टीचं क्लॅरिटी देतील, कधी, कुठे आणि किती वाजता, हे क्लॅरिटी तुम्हाला आजच मिळेल.
भाऊंनी सांगितलं त्यामध्ये प्रामुख्याने पवार साहेबांबरोबर चर्चा झाली, दोन मुद्दे होते. या दोन मुद्द्यांमध्ये भाऊंनी प्रवेशाचं सांगितलं, मात्र विधानसभेची जी काही निवडणूक आहे या उमेदवारीबाबत पवार साहेबांनी काय आश्वासन दिलंय का?
आणि त्या गोष्टीच्या बाबतीत पवार साहेब क्लॅरिटी देतील.
नक्कीच विधानसभेच्या उमेदवारीबाबत पवार साहेब हेच याची क्लॅरिटी देतील असं वक्तव्य harshvardhan patil यांचे सुपुत्र राजवर्धन पाटील यांनी दिले. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत इंदापूर विधान परिषदेची उमेदवारी sharad pawar पक्षाकडून नेमकी कुणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विकास कोकरे, Lokshahi Marathi, इंदापूर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.